नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली कल्याणच्या सुकी मच्छीच्या मार्केटमध्ये. आता सुकी मच्छी वगैरे घेतलेली आहे आणि बाहेर पडतानाच मला आहे ना मसाला मार्केट दिसलेलं आहे. तर आता आपण या मसाला मार्केटमध्ये ना कोणते कोणत्या प्रकारचे मसाले आहेत, म्हणजे काय काय आहेत ते सर्व पाहूया. तर माझ्या पाठीमागे बघू शकता बघा केवढा मोठा असा बाजार लागलेला आहे मसाला मार्केटचा. तर आता आपण तिथे जाऊया आणि पाहूया की काय काय त्यांच्याकडे मसाले आहेत ते. इथून हे मसाला मार्केट सुरू होतं आणि आता या मसाला मार्केटमध्ये काय काय गरम मसाला आहे ते आपण पाहणार आहोत. तर इथे तुम्हाला आहे ना सर्व प्रकारचे गरम मसाले इथे मिळतील. तर बघा, म्हणजे तुम्हाला मसाला बनवण्यासाठी जे गरम मसाले लागतात ते सर्व इथे आहे. तर आता आपण एक एक करून पाहूयात. तर इथे धने आहेत, अळशी, मेथी, त्यानंतर इथे तीळ आणि इथे बघा जिरं आहे. आणि हे काय आहे?
किलावाला राई, किलावाला राई.
हां, पिवळ्या कलरची राई आहे. कशी आहे ही?
हे 40 रुपये पाव आहे.
40 रुपये पाव आहे. म्हणजे मी पहिल्यांदाच बघते, म्हणजे ह्या मार्केटमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला असे वेगवेगळ्या प्रकारचे मसालेसुद्धा पाहायला मिळतील. अळशी आणि ही कांद्याची बी आहे ना?
कांद्याची बी हे मंगरेल बोलते त्याला.
ओके, तर बघा इथे तुम्हाला कांद्याची बी सुद्धा मिळेल. त्यानंतर जायफळ, हळकुंड आणि जाड मोहरी अशा दोन प्रकारच्या मोहरी आहेत.
बारीक मोहरी, जाड मोहरी. हे दालचिनी आहे, 20 रुपये 50 ग्राम.
दालचिनी कशी आहे? 20 रुपये 50 ग्रॅम आहे. आणि मिरी,
मिरी 60 रुपये 50 ग्राम.
मिरी आहे 60 रुपये 50 ग्रॅम. खसखस कसं आहे?
खसखस ते 20 रुपये माप ना.
20 रुपये माप आहे का हे?
हां, 50 ग्राम पाहिजे तुम्हाला 90 रुपये.
हां, 50 ग्रॅम 90 रुपयाला आहे.
खसखस मागे.
इथे हे गरम मसाले असे बघा असे ओपन करून ठेवलेले आहेत. तुम्हाला जे जे पाहिजेत ना ते तुम्ही व्यवस्थित चेक करून इथे घेऊ शकतात. धने पण बघा खूप मस्त आहेत आणि कसं उन्हामध्ये त्यामुळे असे मस्त सुकलेले आहेत. त्रिफळ आहे, चक्री फूल, त्यानंतर इथे वेलची आणि इथे हे आहे जायफळ. दादा जायफळ कसं आहे?
जायफळ 10ला एक आहे, 25ला 3.
ओके ओके, 10ला 1, 25ला 3 आहे. जिरं आहे, जिरं कसं आहे?
जिरा 100 रुपये पाव.
100 रुपये पाव. आणि हे पॅकेट
<coughs> 400 रुपये किलो, 1 किलोचे आहे.
400 रुपये किलो.
आणि काय लांब पडतं नाही, इकडे जवळ पडतं, असं आहे. जो लागेल तो देतो.
अच्छा, असं आहे का? अगं ओके, म्हणजे ती अशी एकदम मोठीच्या मोठी दिसली बघा. दालचिनी बघा केवढी मोठी आहे.
हे अख्खा बॉक्समध्ये काढताना तो मोठा पीस राहतो दालचिनी असं.
<laughs> अच्छा, तर एकदम मोठी दालचिनी वाटली मला. वाटलं हे काही दोन प्रकार असतील म्हणून विचारलं. तर बघा एकदम साल जशी असते ना आपली त्याप्रमाणेच आहे, जी सालच असते एक प्रकारे दालचिनी म्हणजे, आणि मस्त सुकली आहे. त्यानंतर तुम्हाला जर रेडीमेड गरम मसाले पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तिखट मिरची आहे, हळद, त्यानंतर इथे हा कुठला मसाला आहे काका?
हे लवंगी मिरची पावडर,
लवंगी मिरची, हा काळा मसाला ना?
काळा मसाला,
हा, तर जसं आपण गोडा मसाला बोलतो हा काळा मसाला आहे. आणि हा मालवणी मसाला, धने पावडर,
मालवणी मसाला, मिरची पावडर,
मिरची पावडर आणि ही
हे गरम मसाला पावडर.
गरम मसाला पावडर. म्हणजे साधारण किती रुपये पाव कसा असणार आहे?
हे 70 रुपये पाव.
कोणताही घ्या. तर तुम्ही इथे बघा तुम्हाला रेडीमेड मसाले पाहिजे असेल, मिरची पावडर, हळद पावडर किंवा मग इथे धने पावडर, इथे 2-3 प्रकारचे मसाले दाखवले. ते जर तुम्हाला रेडीमेड पाहिजे असेल तर 70 रुपये पाव आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर इथे चिंच पाहिजे असेल ना तर चिंचसुद्धा आहे बघा. सुट्टी चिंच आहेत, कशी आहे?
120 रुपये किलो.
120 रुपये किलो आहे चिंच.
आंबट येणार.
आंबट आहे ना, म्हणजे तुम्हाला जर सार वगैरे बनवायचं असेल आंबट एकदम, तर त्यासाठी तुम्ही चिंच घेऊ शकता पाणीपुरीसाठी. त्यानंतर इथे सुट्टी लसूण आहे. कशी दादा ही?
लसूण 300 रुपये किलो येते, 80 रुपये पाव.
300 रुपये किलो, 80 रुपये पाव. आणि सुकं खोबरं
सुका खोबरा 150 रुपये किलो.
150 रुपये किलो, 150 रुपये ना? सुकं खोबरं 150 रुपये किलो आहे.
जिरा 100 रुपये पाव आहे. रामपत्री येते 100 रुपये 50 ग्राम. चक्रीफूल 60 रुपये 50 ग्राम. वेलची 120 रुपये 50 ग्राम. जायफळ 25ला 3 आहे, 50ला 6. लवंग 60 रुपये 50 ग्राम. त्रिफळा 40 रुपये 50 ग्राम. ते ओवा आहे 70 रुपये पाव आहे. धणे ते 150 रुपये किलो येतात. शापा आहे 60 रुपये पाव. मेथी 40 रुपये पाव आहे. तीळ 70 रुपये पाव आहे. ते राई 40 रुपये पाव आहे. काळी मिरी 50 ग्राम येणार 60 रुपये किलो. शहाजिरा आहे 60 रुपये 50 ग्राम. हे आलची आहे 50 रुपये पाव आहे. दालचिनी 20 रुपये 50 ग्राम.
20 रुपये 50 ग्रॅम. आणि हे
कस्तुरी मेथी आहे, हे तुम्हाला 10 रुपये 50 ग्राम आहे. कलौंजी आहे 20 रुपये 50 ग्राम आहे. मोठी वेलची आहे 120 रुपये 50 ग्राम. हां, 120 50 ग्राम.
मोठी विलची
हे 40 रुपये पाव आहे ना. हे पण 40.
आणि बारीक. ओके, म्हणजे कोणतेही घ्या
बारीक घ्या, मोठी घ्या, जो आवडत तो घ्या.
40 रुपये. हिंग
हिंग आहे हे 40 रुपये 50 ग्राम आहे.
40 रुपये 50 ग्रॅम. आणि हे हळकुंड सुंठ
सुंठ सुंठ हे 40 रुपये 50 ग्राम आहे.
40 रुपये 50 ग्रॅम. आणि दगडी फूल
दगडीफूल पण 40.
कसं आहे खजूरचं पॅकेट?
खारीक पाकिट ताई 180 आहे, 150ला आहे होलसेल भाव घ्या, 150ला आहे.
तर इथे एक खारीक आहे 180 रुपये, 150 रुपयापर्यंत मिळतील. आणि हे सेम आहेत का?
हे पण सेम रेट आहे दोन्हीला.
150 रुपयाला तुम्हाला हे पूर्ण पॅकेट आहे. कितीचं आहे हे पॅकेट?
1 किलोच आहे तो.
1 किलोचं पॅकेट आहे का? बघा 150 रुपये किलो आहेत.
दोन्ही आहे त्याच्यामध्ये, अर्धा किलो 1 किलो दोन्ही वजन.
आणि चिंच कशी आहे? चिंच
तुमच्या 140 रुपये किलो ताई, खुल्ली पाहिजे 120 रुपये किलो.
ओके, चिंच जर पॅकिंग घेतला तर 140 रुपये किलो आहेत.
तसे
आणि खुल्ली म्हणजे अशी ओपनमध्ये घेतला तर 120 रुपये किलो आहेत. आणि इथे खोबरं ठेवले. खोबरं कसं आहे दादा?
खोबरं आहे 150 रुपये किलो आहे, 160 रुपये किलो आहे. तसं आहे वेगवेगळ्या क्वालिटी.
150 रुपये किलो. आणि हे 160 रुपये किलो आहेत.
जरा बाबू बोनी
दादा लसूण कसे आहे? लसूण कोणती पण घ्या का?
लसूण ताई 280 रुपये किलो आहे. हे 280 आहे, 320 आहे दोन्ही आहे.
ओके, ही 280 रुपयाला आहेत. आणि पाकळ्या पण एकदम छोट्या आहेत. आणि एकदम जर चांगल्या क्वालिटीमध्ये घेतलं तर बघा इथे 320 रुपयाला तुम्हाला इथे ही लसूण मिळेल. आणि मस्त आहे एकदम. आता इथे पण पुढे आपल्याला बघा मस्त असे वेगवेगळ्या टाईपचे गरम मसाले इथे पाहायला मिळतील. आता इथे बघा तुम्हाला जसे मी मगाशी तुम्हाला गरम मसाले दाखवले, हे सर्व गरम मसाले इथे आहेत. तर इथे बघा तीळ, मोहरी कशी आहे मोहरी?
40 रुपये पाव आहे. कस्तुरी मेथी, त्यानंतर इथे जिरं, जिऱ्यामध्ये पण तुम्हाला 2 प्रकार मिळतील.
हे बघा काका जिरा, काका जिरा आहे ना तुम्हाला 350 रुपये किलो.
त्यानंतर इथे लवंग आहे 350 रुपयाला.
काका जिरा.
आणि सुट्टं जिरं घेतलं तर
सुट्टा जिरा आहे ना 100ला पाव.
100 रुपये पाव. सुट्टं जिरं 100 रुपये पाव. आणि मिरी कशी आहे?
काळा मिरी आहे ना तुम्हाला 220 रुपये पाव किलो.
200 रुपये पाव किलो. म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला मिरी, दालचिनी हे तर लागतंच लागतं. तर आता इथे लवंग आहे. लवंग कसं आहे?
लवंग पाव किलो 300 रुपये.
पाव किलो 300 रुपये. इथे तुम्हाला आहेत ना सर्व प्रकारचे मसाले इथे मिळतील. तर बघा इथे असे ना पिशव्यांमध्ये भरून ठेवलेले आहेत. हे मसाला मार्केट आहे ना फिश मार्केटच्या अगदी बाहेरच लागलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला जे आवडेल तिथे तुम्ही ही मसाले घेऊ शकतात. हे काय आहे? लसूण.
तो लसूण चटणी आहे 60 रुपये पाव.
लसूण चटणी आहे, 60 रुपये पाव आहे. आणि इथे खोबरं कसं आहे?
खोबरा 180 रुपये.
180 रुपये किलो आहेत. आणि काही ठिकाणी तुम्हाला असे मसाल्याचे स्टॉल दिसतील आणि काही ठिकाणी तुम्हाला इथे हे खोबरा, सुकं खोबरं आहे बघा.
300 किलो 300 लगाएंगे.
कसं आहे दादा सुकं खोबरं?
खोबरा 160 ताई.
160 रुपये किलो आहे. मध्ये पण तुम्हाला 2-3 प्रकार मिळतील. दादा कशी आहे लसूण ही?
300 रुपये.
300 रुपये किलो. आणि ती मोठी लसूण?
भाव है कि 300 से 1 रुपये कम नहीं आने वाला है.
तर इथे बघा,
400 रुपये किलो लहसुन है कल्याण में.
मोठी लसूण कशी आहे दादा?
400 रुपये
मोठी लसूण 400 रुपये किलो आहे आणि ही इथे 300 रुपये किलो. आणि छोटे छोटे जर तुम्हाला बदामचे वगैरे पॅकेट पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. दोन्ही साईडला हे मसाला मार्केट भरतं. आता आपण समोर येऊया आणि समोर पण तुम्हाला हे एवढं मोठं हे मार्केट पाहायला मिळेल. आणि या इथे पण तुम्हाला इथनं असे वेगवेगळ्या प्रकारचे बरेच मसाले तुम्हाला इथे मिळतील.
ते 40 रुपयाला 50 ग्राम आहे. हे कस्तुरी मेथी आहे, 50 रुपयाला 50 ग्राम आहे. मोहरी आहे 40 रुपयाला पाव किलो. हे 90 रुपयाला पाव किलो. ववा शेपू 70 रुपये पाव.
70 रुपये पाव.
तीळ 70 रुपये पाव.
तीळ 70 रुपये पाव. हिंग,
हिंग 150 रुपये पाव आहे.
आळशी
खडा आहे. आळशी 50 रुपये पाव आहे. ते खसखस आहे, ते 10 रुपयाला माप आहे.
खसखस 10 रुपये पाव.
माप माप.
माप, अच्छा हे माप आहे का? तर हे माप 10 रुपये. आणि ही मेथी,
मेथी 40 रुपये पाव आहे.
मेथी आहे 40 रुपये पाव. त्रिफळा
त्रिफळा 50 रुपयाला 50 ग्राम आहे.
50 रुपयाला 50 ग्रॅम. आणि लवंग
लवंग 70 रुपयाला 50 ग्राम.
70 रुपयाला 50 ग्रॅम. दालचीन
हे 20 रुपयाला माप आहे.
अच्छा
हे 10 रुपयाला माप आहे काळा मिरी.
10 रुपयाला आहे काळी मिरी. अच्छा. आणि इथे हे
फुल 100 70 रुपयाला 50 ग्राम.
चक्री फूल 70 रुपयाला 50 ग्रॅम.
लाल फूल 100 रुपयाला 50 ग्राम.
तर बघा किती रुपये हे?
100 रुपयाला 50 ग्राम.
100 रुपयाला 50 ग्रॅम आहे. आणि इथे ही वेलची
ते 150 रुपयाला 50 ग्राम आहे.
150 रुपयाला 50 ग्रॅम.
ते 30 रुपयाला 50 ग्राम.
दालचिनी. आणि इथे रेडीमेड मसाले कसे आहेत?
70 रुपयाला पाव आहे.
70 रुपये पाव आहेत. म्हणजे कोणताही रेडीमेड मसाला घ्या. आणि ही लसूण चटणी आहे ना?
हाय लसूण चटणी आहे, कांदा मसाला, काळा मसाला आहे.
तर बघा असे वेगवेगळे मसालेसुद्धा तुम्हाला इथे रेडीमेड मिळतील. त्यानंतर चॉकलेटचे पॅकेट आले.
चॉकलेटचे पाकिट आहे.
खोबरं कसं आहे?
खोबरं 170, 180 आहे.
170. हे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये ठेवलेत का? त्यानंतर इथे बघा हे छोटे छोटे बदाम, खारीक त्याचे पॅकेट ठेवलेले आहेत. कसे आहेत हे पॅकेट?
हा ताई, ह्यो पाकिट बघा, 50चा पाकिट आहे. तो ताई 70 रुपये पाकिट, अर्धा किलो आहे.
चिंच अर्धा किलोचं 70 रुपये पॅकेट आहे चिंचेचं. आणि हे
ते 1 किलो आहे, 130 रुपये.
130 रुपये 1 किलो चिंचेचं पॅकेट आहे. आणि खारीक कसं आहे?
खारी घेतली बघा, 160 आहे, 180 आहे.
ओके, म्हणजे क्वालिटी वाईज आहे. 100.
ह्यो काळी घेतली 160 रुपये किलो आहे. तो घेतली 180 रुपये किलो.
ओके, म्हणजे काळी खारीक आहे 160 रुपये किलो.
160 रुपये किलो.
आणि जर इथेही हे अशा टाईपमध्ये जर तुम्ही जर अशी ब्राऊन कलरमध्ये घेतलं तर 80 रुपये, 180 रुपये किलो आहे.
ते 180 आहे.
लसूणमध्ये पण तुम्हाला मस्त 2-3 प्रकार मिळतील. तर बघा मस्त एकदम लसूणमध्ये तुम्हाला फरक पण ही कशी दादा?
लसूण घेतला 320 आहे.
ही 320. आणि एकदम मोठा लसूण किती?
ह्यो 360 रुपये किलो आहे. 360.
360 रुपये किलो. आणि लसूण बघा केवढा मोठा आहे. आणि आता तुम्हाला ह्याच्यापेक्षाही मोठा लसूण दाखवते. बघा केवढा मोठा लसूण आहे. आणि हा कुठला लसूण आहे दादा?
ह्यो ते ओटी असून ओटी कांद्री मोठी ओटी माल आहे.
हो का?
जे नाव आहे ओटी.
ओटी. अच्छा, किती रुपये हा?
ओटी ओटी. तो 380 रुपये किलो आहे.
380 रुपये किलो. पाकळ्या पण बघा केवढ्या मस्त आहेत, एकदम जबर पाकळ्या आहेत एकदम.
बोला. लसूण 380 आहे, 360 आहे. किती लागेल?
मसाला व्यतिरिक्त इथे दुसरं सुद्धा मार्केट भरतं आणि इथे येतं तुम्हाला क्लिप, नेल पेंट वगैरे हे सर्व तुम्हाला कॉस्मेटिक आयटम मिळतं. तर आता आपण असंच पुढे जाऊया आणि इथे पण आपल्याला अजून एक स्टॉल पाहायला मिळतो आणि इथे पण असे भरपूर काही काही बघायला मिळते. तर इथे पण बघा तुम्हाला दोन प्रकारचे खारीक आहेत. लसूण जसं मी तुम्हाला दाखवलं हे लसूण आहेत. त्यानंतर इथे खोबरं. खोबरं कसं आहे दादा?
हे 150 रुपये किलो आहे, 160 रुपये किलो.
150 रुपये किलो आणि हे 160 रुपये किलो आहेत. इथे हे रेडीमेड मसाले आहेत आणि बघा इथे तुम्हाला गरम मसाले पाहिजे असतील सुटे तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. ह्या मसाला मार्केटमध्ये तुम्हाला जर छोटे पॅकेट पाहिजे असतील, हे किती रुपयाला आहे? 10-10 रुपयाला. जर तुम्हाला असे छोटे पॅकेट पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळते आणि हे सर्व 10-10 रुपयाला मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गरम मसाला मार्केट दाखवलेला आहे आणि या मार्केटमध्ये कोणत्या प्रकारचे मसाले आहेत आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. हे मसाला मार्केट आहे ना सुकी मच्छी मार्केटच्या अगदी बाहेरच भरतं. जर तुम्ही सुकी मच्छी घ्यायला आलात ना तर हे मार्केट बघा. ह्या मार्केटमध्ये ना म्हणजे ओपन मार्केटमध्ये हे सर्व मसाले ठेवलेले आहेत आणि खूप मस्त आहेत. मी तुम्हाला स्वतःहून दाखवलेले सुद्धा आहेत. तर नक्की या कधी आलात तर. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.